आणि मग त्याच्याबाबत मी तक्रार दाखल केली चाकण पोलीस स्टेशनला. पण पुढं जाऊन त्या तक्रारीचं मी फार फॉलोअप घेतला नाही. त्याचं कारण असं की मला नंतर कळलं की ते फार दादागिरी करणारे लोक आहेत. मी बऱ्याच वेळा साईडवर गेलो, आत्ता देतो पैसे, उद्या देतो, 4 महिन्यांनी देतो, असं करून करून मला त्यांनी शेवटपर्यंत पैसे दिले नाही. Shashank Hagwane यांनी मला 2022 साली एक कोथरूडला काम चालू होतं, त्या ठिकाणी माझं पोकलँड मशीन बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी रॉक ब्रेकिंगचं काम होतं. त्यांनी मला मंथली बेसिसवर त्यांनी ते मशीन बोलून घेतलं आणि मला माझं मशीन पूर्ण चालवल्यावर त्यांनी मला काहीच पैसे दिले नाहीत. त्याच्यानंतर त्यांनी एक चेक दिला 3 लाख रुपयाचा मला आणि तो चेक दोनदा बाउन्स झाला. मी बँक ऑफ महाराष्ट्रात तो भरला होता, फेडरल बँकेचा चेक होता तो, माझ्याकडं आहे सगळं. आणि मग त्याच्याबाबत मी तक्रार दाखल केली चाकण पोलीस स्टेशनला. पण पुढं जाऊन त्या तक्रारीचं मी फार फॉलोअप घेतला नाही. त्याचं कारण असं की मला नंतर कळलं की ते फार दादागिरी करणारे लोक आहेत. मी बऱ्याच वेळा साईडवर गेलो, आत्ता देतो पैसे, उद्या देतो, 4 महिन्यांनी देतो, असं करून करून मला त्यांनी शेवटपर्यंत पैसे दिले नाहीत. आणि मला सांगण्यात आलं की नंतर नंतर त्यांनी फोन घ्यायचाच बंद केलं. मला आमच्या घरच्यांनी पण सांगितलं की आपण बाहेर फिरतो, आपण याच्या नादी लागायचं नाही. आता हे Shashank Hagwane आणि यांचे बंधू हे दोघंही गाडीत यायचे, त्या फोर्ड गाडीत, 3000 नंबरच्या गाडीत, आणि तिथं साईडवर 5 मिनटं पण आमच्याशी बोलायचं नाही. आम्ही दिवस दिवस त्या पैसे मागण्यासाठी तिथं बसलेलो असायचं. तिथे आम्हाला दाद दिली नाही. आमच्या बंधूंनी 2 वेळा तिथं आले होते, त्यांनाही काही त्यांनी कोणालाच कॉन्टॅक्टच घेत नव्हते ते कोणाचे. आमच्या बंधूंनी त्यांचे वडील राजेंद्र Hagwane यांनाही कॉन्टॅक्ट केलं होतं. तर ते म्हटले की मुलं माझं ऐकत नाहीत. अशा अनेक बाजूंनी मी त्यांना सांगायचा, नातेवाईकातून सांगायचा प्रयत्न केला, त्यांनी कुठेही दाद दिली नाही त्या गोष्टीला. आणि आता 2022 नंतर आमचे घरचे लोकं पण म्हणले की ते लोकं चांगले नाहीत, आपण त्यांच्या नादी लागायला नको, ते दादागिरी मारामारी करणारे आहेत, आम्ही व्यावसायिक लोकं आहेत, आम्हाला ह्या गोष्टीत नाही पडायचं. म्हणून मग मी शांत बसलो. एक तक्रार दाखल केल्यावर पुढं फॉलोअप केला नाही. आणि आत्ता जेव्हा हे प्रकरण पाहतोय तेव्हा अनेक लोकांना त्यांनी डुबवल्याचं मी पाहतोय. तर मला जो त्रास झाला आहे ते यांना कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. या लोकांना, यांनी लोकांचे पैसे बुडवणं किंवा घरच्या सुनबाईंना त्रास देणं, या सगळ्या गोष्टी लोकांसमोर आलेल्या आहेत. त्याच्यामुळे यांना शिक्षा झाली पाहिजे ही माझी भूमिका आहे, म्हणून मी तक्रार दाखल करतो आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.